हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त असे कढी पकोडे. हे कढी पकोडे ना स्पेशल आहे. स्पेशल यासाठी कारण आजचे पकोडे आपण मेथीची भाजी घालून पकोडे करणार आहे. आंबट कढीबरोबर हे मेथीच्या भाजीचे पकोडे अप्रतिम लागतात. चला सुरुवात करूया. यासाठी मेथीची भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. इथे आपण ताक घेतले. कढी पकोड्यासाठी जेव्हा कढी करतो तेव्हा मस्त आंबट कढी झाली पाहिजे, यासाठी आंबट ताक घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपण बेसन. नेहमीच्या कढीपेक्षा आपलं जे कढी आहे ना ही दाटसर झाली पाहिजे, म्हणजे घट्टसर असली पाहिजे, त्या हिशोबाने बेसन लावायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, पाव वाटी बेसन घालून घेतलं आहे यामध्ये आणि ते व्यवस्थित ताकाला लावून घेतलं आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. कढीला फार तेलाची गरज नसते, त्यामुळे कमीच तेल टाकायचं आहे. क तेल गरम केलं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण कढीपत्त्याची पानं, ठेचलेला लसूण, आलं, जिरं, हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायची जराशी हळद आणि आपण केलेलं जे मिश्रण होतं ते मिश्रण घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त कढी आपण उकळत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण पकोड्यांची तयारी करूया. इथे घेतलेले आपण बेसन पीठ, त्यामध्ये ठेचलेला लसूण, जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली आपण मेथीची भाजी घातली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपण भिजवून घ्यायचं आहे. फार सैल करायचं नाही, याचे गोल आकाराचे आपले पकोडे होतील या हिशोबाने आपण करायचे. आणि मेथी घातल्यामुळे ना पकोडे आपले मस्तच होतात, त्यामुळे हे छान तळून घ्यायचे. तळताना सुद्धा ना याचा सुगंध जो मेथीचा आहे ना तो अप्रतिम येतो. मस्त पकोडे तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे पकोडे गरम कढीमध्ये टाकायचे की आपले मस्त असे कढी पकोडे तयार होतात. भाताबरोबर, पोळीबरोबर अगदी मस्त लागतात. नक्की करून बघा.